नमस्कार. शाहू स्क्रीनिंग दोन हजार सव्वीस याचे फॉर्म भरण्याचे आता रजिस्ट्रेशन करण्याची लिंक ही उपलब्ध झालेली आहे आणि या स्क्रीनिंगमध्ये किंवा या वर्षी होणाऱ्या स्क्रीनिंगमध्ये काही महत्वाचे बदल कोणते आहेत आपल्याला आता बघायचं आहे. ती एम्स बॅच याच्या दोन बॅच होणार आहेत, I I T batch याच्या दोन बॅच होणार आहेत स्क्रीनिंगमध्ये. त्याचबरोबर बोर्डाच्या परीक्षा ह्या वेगवेगळ्या तारखांना संपणार आहेत, म्हणजे सीबीएसई आणि स्टेट बोर्डच्या, तर त्या दोघांसाठी पण स्क्रीनिंगची तारीख ही वेगवेगळी असणार आहे. असे काही महत्वाचे बदल तुम्हाला सगळ्यांना आज या व्हिडिओमधून मी सांगणार आहे. तेव्हा ज्या विद्यार्थ्यांना शाहू स्क्रीनिंगसाठी फॉर्म भरायचा आहे आणि शाहू स्क्रीनिंग बद्दल अधिक जाणून घ्यायचं आहे, फीस किती, तारीख कोणती, कशा प्रकारे फॉर्म भरायचा, फॉर्म मध्ये भरत असताना कोणती काळजी नेमकी घ्यायची, यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ निश्चित उपयुक्त ठरणार आहे. आपण सुरुवातीला बघणार आहोत ते म्हणजे शाहू स्क्रीनिंगचं या वर्षीचं ब्रोशर. नेहमीप्रमाणेच त्यांनी माहिती करून दिली आहे की आपल्याला एम्स किंवा I I T batch म्हणजे त्यांच्याकडे जी नावं आहेत त्या बॅच मध्ये प्रवेश घेतल्याच्या नंतर विद्यार्थ्यांना अं, कशा प्रकारे आपण डेव्हलप करतो, म्हणजे शाहू कॉलेज डेव्हलप करतो, कोणकोणत्या स्पर्धा परीक्षांना तुम्हाला अं, त्या ठिकाणी बसता येतं आणि मग तिथं कोणकोणत्या जागा तुम्हाला अवेलेबल असतात, म्हणजे अगदी एम्स पासनं ते काही गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस पर्यंतच्या जागा, बेटर मेडिकल कॉलेजेसच्या जागा, त्याचबरोबर I I Ts, N I Ts, triple I I Ts आणि बाकीच्या I I S C सारख्या ठिकाणच्या जागा, या सगळ्याबद्दल सुरुवातीला त्यांनी त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. तुम्ही हे निवांत वाचू शकाल सुद्धा, त्यांच्या वेबसाईटला हे सगळं अवेलेबल आहे. आपण महत्वाच्या मुद्द्याकडे लक्ष देऊयात, तो म्हणजे असा की शाहू स्क्रीनिंगची जी रजिस्ट्रेशन कालावधी आहे तो त्यांनी एका पोस्टमध्ये वीस डिसेंबर पासून असा दिलाय आणि इथं ब्रोशरमध्ये तो पंधरा डिसेंबर आहे. कदाचित टेक्निकली काहीतरी झालं असणार आहे किंवा ब्रोशर आधी बनला असेल, पोस्ट नंतर बनली असेल, पण आज ही वेबसाईट सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. तिथं आपण म्हणूया की वीस डिसेंबर पासून ते मार्च दोन हजार सव्वीस, सात मार्च दोन हजार सव्वीस म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी पूर्ण महिना आपण असं गृहीत धरू की ती साधारणपणे अं, साठ पासष्ट दिवस अगदी आजपासून जरी मोजलं तर एवढा मोठा कालावधी तुम्हाला रजिस्ट्रेशनला मिळणार आहे. आणि अर्थातच त्यामुळं कुठलीही घाई गडबड न करता एखाद्या सुट्टीच्या दिवशी आपण तो फॉर्म भरून घेऊ शकतो आणि फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच हा फॉर्म भरायचा आहे. ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला कोणालाही हा फॉर्म सबमिट करता येणार नाहीये. आता ही परीक्षा लातूर शहरामध्येच फक्त होणार आहे, त्यामुळे बाहेरगावच्या मुलांना सुद्धा त्या त्या तारखांना स्विच करायचं, ट्रान्सफर ट्रान्सफर करायचा प्लॅन तो तयार तुम्हाला करून ठेवावा लागणार असतो. काही मुलं ही स्वतःची वाहनं करून येतात, काही मुलं रेल्वेनं येतात, तर काही मुलं ही राज्य महामंडळाच्या बसेसमधनं, ट्रॅव्हल्समधनं वगैरे आदल्या दिवशीच इथं येऊन पोहोचतात. हा आमचा आतापर्यंतचा आजवरचा तो अनुभव राहिलेला आहे. बघूया की आपण इथं परीक्षा देत असताना म्हणजे रजिस्ट्रेशन करत असताना आपल्याला विंडो तर खूप दिवसांची मिळते, पण एवढा दिवस एवढा कालावधी तुम्हाला मला वाटतं की वापरायचा नाहीये. पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपण सगळ्यांनी नोंदणी करून टाकायची आहे. आता नोंदणी फक्त ऑनलाईन पद्धतीने असणार आहे आणि हे संकेतस्थळ हे junior Shahu college dot O R G, college Latur dot O R G dot in आणि इथं आपण जर गेलात तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्यासाठी ही लिंक मिळते आणि अर्थात या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला पण तुम्हाला ती लिंक आम्ही प्रोव्हाइड करणार असतोच. नोंदणी फीस अडीचशे रुपये आहे पीसीबी किंवा पीसीएम ग्रुपसाठी. अकरावीला आपण सायन्सला जेव्हा जाणार तेव्हा जनरल सायन्स घेणारी मुलं असतात तर ती पीसीएम बी घेतात आणि त्यांना चारशे रुपये अशा प्रकारचं शुल्क तिथं आकारलं जातं. सॉरी, इथं आपण येऊयात परत. आणि तुम्ही दोन्ही दिलं तर म्हणजे जर तुम्ही जर पीसीएम आणि बी असं दोन्ही पेपर दिले तर चारशे रुपये आणि एकच ग्रुप दिला तर अडीचशे रुपये असं तुम्हाला शुल्क भरावं लागतं. प्रश्न एक पडतो इथं चेक पॉइंट की समजा आम्ही दोन्ही पेपर द्यायचे ठरवलं तर मग आम्हाला पेपरचा वेळ कसा असेल? तर डेफिनेटली सकाळच्या सत्रामध्ये एक पेपर आणि दुपारच्या सत्रामध्ये एक पेपर असे दोन्ही पेपर तुम्हाला देता येणार आहेत आणि त्यामुळे तशी रचना त्यांनी परीक्षेची केलेली असते. आता एकदा भरलेला अर्ज रद्द वगैरे करता येणार नाही. ऑफकोर्स तुम्ही अडीचशे रुपये विसरूनही जाल आणि असं म्हणू आपण की मी पीसीबी ला भरला होता, आता मला पीसीबीएम असं करायचंय किंवा पीसीएमबी असं करायचंय, तर तशी एडिटिंगची फॅसिलिटी सुद्धा तुम्हाला तिकडे कदाचित ते लॉग इन मध्ये अवेलेबल करून देतील किंवा खूपच अडचण आली तर त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही त्यांचे जे क्रमांक असतात त्याच्यावर तुम्ही तेही एडिटिंग करू शकता. रद्द करता येत नाही पण एडिट करण्याचं कदाचित ऑप्शन तुम्हाला ते देतील असं मला वाटतं. परीक्षेची तारीख फार महत्वाची आहे. पेमेंटचा मोड त्यांनी सांगितलं की U P I, debit card, credit card, net banking हे सगळीकडे आता जे ऑनलाईन पेमेंटचे मोड आहेत त्याच मोडनंही तुम्ही इथं पेमेंट करू शकता. सीबीएसई बोर्डासाठी परीक्षेची तारीख आणि हा सगळ्यात महत्वाचा टप्पा तुम्हाला समोर येतोय. रविवार पंधरा मार्च दोन हजार सव्वीस ला ही परीक्षा होणार आहे आणि अर्थातच सीबीएसई ची परीक्षा झाल्याच्या नंतर पुढे आठ दहा दिवस किमान मुलांना त्या ठिकाणी मिळतात प्रिपरेशनसाठी. आपल्या सेकंड लेवल साठीचा कोर्स तुम्हाला सीबीएसई मुलांना तो करता येणार आहे. आणि स्टेट बोर्डच्या मुलांसाठी आणि आयसीएसईच्या मुलांसाठी त्यांनी एकोणतीस मार्च अशी तारीख दिली आहे. माझ्या माहितीप्रमाणे सतरा मार्चला स्टेट बोर्डच्या मुलांची परीक्षा संपते आहे आणि त्यामुळे त्यांनाही पुढे दहा बारा दिवस प्रिपरेशनसाठी सेकंड फेजचे मिळणारच आहे. आता ऑफलाईन पेन पेपर पद्धतीनं ही एक्झाम असणार आहे आणि एमसीक्यू, त्यामुळं अगदी सेम पॅटर्न आहे दरवर्षी सारखा, प्लस फोर आणि मायनस वन असं तुम्हाला त्या ठिकाणी सामोरं जावं लागेल. तुम्हाला आज मी अभ्यासक्रम सुद्धा दाखवणार आहे, याच वेबसाईटवरती तो आहे आणि तो एक्झाम पॅटर्न तुमच्या समोर आता येतोय.
आता कोणालाही परीक्षा देता येईल, तर दहावी बोर्ड जी परीक्षा लोक देत आहेत ही परीक्षा दोन हजार सव्वीस ला, तर त्या विद्यार्थ्यांना ही परीक्षा देता येणार आहे. काही विद्यार्थी ट्राय करतात, आठवी नववीचे विद्यार्थी पण काही वेळेला बसलेले बघितलेले आहेत, पण त्यांना पुढच्या राऊंडला काही जाता येत नाही. कोणी कोणी अनुभव म्हणून घेतं, देऊन बघतं, माहिती नाही यावेळेला तिथं काय क्रायटेरिया असणार आहे, त्यांना देता येईल का नाही हे मला फारसं आज सांगता येणार नाही. एप्रिल दोन हजार सव्वीस ला तुमचा अकरावीचा वर्ग स्क्रीनिंग बॅचचा सुरू होणार आहे हे लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही बोर्ड परीक्षेच्या पाठोपाठ परीक्षा देऊ स्क्रीनिंगची, मग कुठं सुट्टीला जाऊ असं तुम्हाला म्हणता येणार नाही. एप्रिल महिन्यामध्येच तुम्हाला डायरेक्टली स्क्रीनिंगच्या बॅचला सुरुवात त्या ठिकाणी होते, ते जॉईन करावं लागेल. ओके, आता पुढे बघूयात आपण याच्यामध्ये की गट प्रश्न कसे, म्हणजे पॅटर्न कसा, एक्झामचा पॅटर्न कसा. तुम्ही जर मेडिकल किंवा एम्स बॅच साठी जर प्रवेश घेऊ इच्छित असाल तर त्यासाठी तुम्हाला त्याच्या दोन बॅच, मी सुरुवातीला सांगितलं की हे लोक आता यावर्षी दोन बॅच करत आहेत. माहिती नाही एकशे वीस एकशे वीस मुलांच्या दोन बॅच म्हणजे दोनशे चाळीस मुलं घेतील आणि I I T मध्ये कदाचित ऐंशी ऐंशी मुलांच्या दोन बॅच म्हणजे एकशे साठ मुलं घेतील असं आतापर्यंत त्यांनी घेतलं होतं. आता संख्या किती घेणार आहेत त्याच्याविषयी त्यांनी कुठेही डिक्लेरेशन दिलं नाही, तर ते मलाही तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येणार नाही. पण प्रिव्हियस एक्झाम्पल जर आपण पाहायला गेलं तर दोनशे चाळीस एम्स बॅच मध्ये दोन्ही बॅच मध्ये मिळून आणि I I T batch मध्ये मिळून एकशे साठ मुलं घेतील. पण जर यावर्षी त्यांनी जर दोन बॅच दोनशे चाळीस प्लस दोनशे चाळीस एम्सच्या घेतल्या आणि I I T batch एकशे वीस एकशे वीस प्लस जर त्याही त्यांनी दोन बॅच घेतल्या तर त्याही दोनशे चाळीस होतील आणि ह्या सुद्धा संख्या वाढेल असं साधारणपणे आपण म्हणायला काही हरकत नाही. आता दोन्हीकडे प्रश्नसंख्या शंभर शंभरच आहे, I I T batch आणि एम्स बॅचला एकूण गुण चारशेच आहेत. परीक्षेचा कालावधी मात्र वेगळा आहे. एम्स बॅचला दोन तास आहे आणि I I T बॅचला अडीच तासांचा परीक्षेचा कालावधी असणार आहे. आता याचा अभ्यासक्रम जो आहे तो तुम्हाला मी याच प्रेझेंटेशन मध्ये याच व्हिडिओमध्ये शेवटी दाखवणारच आहे. आता इथे या रचनेमध्ये ऐनवेळी बदल होणं वगैरे या गोष्टी जरी सांगितलेलंच आहे. फक्त रेड कलर मध्ये एक इथं माहिती त्यांनी दिली आहे ती तुम्हाला चांगली काळजीपूर्वक वाचायची आहे. ते म्हणजे दोन हजार पंचवीस सालापासून सगळे ऍडमिशन अकरावीचे हे महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन पद्धतीनं झालेले ऍडमिशन्स आहेत आणि त्यामुळं तुम्हाला दहावी बोर्डाच्या मार्कांच्या आधारावरती इकडं ऑनलाईन मध्ये रजिस्ट्रेशन करावं लागेल आणि तिथून शाहू कॉलेज निवडून त्या कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश घ्यावा लागेल. अर्थातच त्याच्यामध्ये सुद्धा काही त्यांच्याकडं पर्याय आणि उपाय असतील जे कदाचित मला तुम्हाला इथं आज या व्हिडिओमध्ये ते फारसे स्पष्ट करून देता येत नाही, पण तुम्ही जरूर जर तुम्हाला नंबर नाही लागला ऑनलाईन मध्ये अकरावीला तर काय पर्याय करता येऊ शकतो याच्याविषयी तुम्ही कॉलेजमध्ये प्रत्यक्ष जाऊन पण चर्चा करू शकता. त्याच्याबद्दल मी तुम्हाला लगेच आजच्या दिवसात माहिती मात्र त्याची पुरवू नाही शकणार आहे, पण ही लाईन त्यांनी अवश्य निश्चितच टाकलेली आहे की तिथे तुम्हाला ऑनलाईन मधून प्रवेश हा झालाच पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्याला पर्याय काय आहेत ते त्यांना निश्चित जाऊन विचारता येतील. ओके, बाकी त्यांच्याकडे असणाऱ्या सगळ्या सुविधाबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याच ब्रोशरमध्ये खाली कोणाला संपर्क करावा, तुम्हाला कोणत्या कामासाठी कोणाशी संपर्क करता येऊ शकतो, या सगळ्यांचे नंबर, नावं दिलेली आहेत. आता एक स्पेसिफिक नोट अशी आहे की छत्रपती शिक्षण संस्थेचंच एक जी शाळा आहे त्यांचं बारावीपर्यंतची एक संत तुकाराम नॅशनल मॉडेल स्कूल नावाची युनिट आहे, तर त्यांच्याकडे सुद्धा तुम्ही वेगळ्या लिंकवरनं S T N M S dot in या लिंकवरनंही रजिस्ट्रेशन करू शकता. त्यांची नोटिफिकेशन किंवा त्यांची स्क्रीनिंग याच्याबद्दलची त्यांची वेगळी माहिती असणार आहे. त्या प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहेत त्यासाठी तुम्हाला या क्रमांकावरती दिलेला संपर्क साधता येईल असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. ओके, आता या ब्रोशर नंतर आपण जाऊया डायरेक्टली, ते म्हणजे आपल्याला वेबसाईटला कसं लँड करता येईल. आणि मग इथे आपण बघितलं की ही आहे ज्युनियर स्लॅश किंवा dash Shahu college Latur dot O R G dot in ही त्यांची मूळ वेबसाईट आहे. आणि इथं आपण गेलं की या वेबसाईटलाच त्यांनी सुरुवातीच्या पहिल्या पेजवरतीच हे लिहून काढून दिलं बघा की आता स्क्रीनिंगचं त्यांनी अनाउन्समेंट दिली आहे. हे त्यांचे स्क्रोलिंग चालू आहे, चालू झालेले आहे, इथं तुम्ही बघू शकता. आणि इथं खाली याला स्क्रोल केल्याच्या नंतर तुम्हाला अनाउन्समेंट आणि न्यूज नोटिफिकेशन वगैरे सगळ्या दिसतात. या ठिकाणी इन्फॉर्मेशन ब्राउचर तुम्ही आता जे पाहिलं ते शाहू स्क्रीनिंग टेस्ट रजिस्ट्रेशनची लिंक तुम्हाला दिसते आहे आणि सिलेबस पण या ठिकाणी तुम्हाला दिसतो आहे. आता आपण सुरुवातीला जर म्हटलं की सिलेबस बघूया तर तो पीसीबी किंवा पीसीएमचा सिलेबस, तुम्ही कोणताही सिलेबस क्लिक करा तुम्हाला तो ओपन करून देईल आणि त्या सिलेबसचा पुन्हा पीडीएफ तुमच्या समोर येतं. आता ह्या पीडीएफ मध्येच त्यांनी एकाच पीडीएफ मध्ये दोन्हीही ग्रुपचे सिलेबस जे आहेत त्या मर्ज करून दिलेले आहेत. बघूयात आपण या सिलेबसकडे. आणि आपण शेवटी म्हणजे याच्यानंतर मग रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्याची लिंक कशी हाताळायची, त्याची माहिती कशी भरायची त्याच्याविषयी सुद्धा जाणून घेणार आहोत. आता इथं बघा हे पीसीबी ग्रुप दिलेला आहे इकडं आणि पीसीबी ग्रुपचा सिलेबस जो आम्ही तुम्हाला सिलेबस शिकवतो ऑलमोस्ट सगळा नाईन्टी नाईन पर्सेंट तो सेम सिलेबस दिलाय. आणि पुन्हा पॅटर्न पण तसाच आहे की बेसिक मॅथ्स आणि रिझनिंग हा पॅटर्न तुमच्या समोर आहे, जो चारशे मार्काचा पॅटर्न आपण म्हणतो. त्याच्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे पंचवीस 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 आणि बेसिक मॅथमॅटिक्स हे तेरा मार्कांचं आणि रिझनिंग हे बारा सॉरी तेरा प्रश्नांचं आणि रिझनिंग हे बारा प्रश्नांचं आहे. असे शंभर प्रश्न असतील आणि त्याला प्लस फोर मायनस वन अशा प्रकारची त्यांची मार्किंग स्कीम असणार आहे.
आणि त्यामुळे हे क्लिअर झालं की परीक्षेचं पॅटर्न काय असणार, तर चार विषय फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि पुढं मग बेसिक मॅथमॅटिक्स साठीचे तेरा प्रश्न आणि मेंटल अबिलिटीचे बारा प्रश्न, ते पंचवीस आणि हे पंच्याहत्तर असे शंभर प्रश्न तिकडे तुम्हाला येतील. त्याला दोन तासाचा वेळ असेल पीसीबीला. ओके, आता ह्या हा सगळा सिलेबस तुम्हाला मिळणार आहे, वेबसाईटवरती हे सगळं असणार आहे, आम्ही पण तो शेअर करू तुम्हाला. फिजिक्समध्ये बघा अगदी N C E R T eighth number law of motion, laws of motion हा चॅप्टर आहे. इथं फिजिक्समध्ये साधारणपणे त्यांनी टॉपिक दिलेले आहेत बारा. हे बारा टॉपिक्स आहेत. लेन्समध्ये रिफ्रॅक्शन आहे, units and physical quantities, conversion of units वगैरे हा बारा टॉपिक आहे. हा सगळा सिलेबस netizens मध्ये लिटल वर्ष वगैरे बॅचला सुद्धा आम्ही शिकवलेला असतोच. हीट बघा, स्टेट बोर्ड एट आणि टेन्थ असं म्हटलंय, एनसीईआरटीचं एट म्हटलंय आणि स्पेसिफिकली दिलंय. या वर्षी आम्ही सांगितलंय की आम्ही हीट हा टॉपिक कुठून उचलणार आहे, तर तो स्टेट बोर्ड मधल्या एट आणि टेन्थ मधला उचलणार आहे. आणि म्हणून दहावीचे जे मुलं आहेत त्यांनी त्यांच्या बोर्डाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या बोर्डाचे सुद्धा तो तो टॉपिक जो यांनी दाखवलाय तो कव्हर करणं त्याच्यामध्ये आलंच, तुम्ही तो कव्हर करणं गरजेचं आहे. केमिस्ट्रीमध्ये बघूयात आपण, इनसाइड the atom पासनं ते एकूण आपण पाहायला गेलात तर इथं साधारणपणे बारा टॉपिक सिंथेटिक फायबर्स अँड plastic पर्यंतचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता की त्यांनी एखादा टॉपिक दिलाय का नाही, दुसरीकडनं नाही घेतलं तर त्यांनी कव्हरेज केलंय की सिलेबस कव्हर करण्याचा प्रयत्न कसा करताय. आठवी नववी दहावीचा स्टेट बोर्ड आणि सीबीएसई बोर्ड, त्याचबरोबर आयसीएसई बोर्डामध्ये सुद्धा आयसीएसई बोर्ड जे लातूरमध्ये आहे गोल्डक्रेस्ट शाळेला, त्याही मुलांचा त्यांनी विचार केला आणि बाकीच्या ठिकाणच्याही शाळांचा मुलांचा विचार केलाय. जनरली असं आहे की आठवी नववी दहावीचा स्टेट बोर्ड आणि सीबीएसई बोर्डचा सिलेबस हा अल्टरनेटिव्हली जर आपण ओव्हरऑल कॉमन काढलाच तर तो सत्तर ऐंशी टक्के काही विषयाचा सारखा आहे, काही विषयांचा अगदी नव्वद टक्के सारखा आहे, काही विषयांचा पंच्याण्णव टक्के पर्यंत सुद्धा सारखा आहे. आणि म्हणून फारसा त्रास तुम्हाला होत नाही. पण जे जाणीवपूर्वक अभ्यास करणारे विद्यार्थी आहेत त्यांनी या तिन्ही बोर्डाचा कॉमन सिलेबस जो आम्ही प्रिपेअर करून तुम्हाला शिकवलेला असतो त्याचा फॉलो तुम्ही नक्कीच करायचा, तो ठेवायचा आहे. ओके, आता पुढे बघूया बायोलॉजीमध्ये आपण थोडासा विस्तृत सिलेबस तुम्हाला दिसतो, कारण बायोलॉजी ग्रुप पीसीबी ग्रुप आहे आणि अर्थातच मग बायोलॉजीचा अधिक अधिक तुमचं बेस्ट टेस्टिंग झालं पाहिजे त्यांचा दिसतोय विचार. इथं बायोलॉजीमध्ये डायव्हर्सिटी लिव्हिंग ऑर्गॅनिझमचा एक त्यांनी युनिट केलाय, त्याच्यामध्ये what is living पासून ते अगदी ॲनिमल क्लासिफिकेशन पर्यंत त्यांनी आणलाय. रेफरन्स आहे स्टेट बोर्ड आणि दहावीचा तो रेफरन्स स्टेट बोर्ड दहावीचा, आणि बऱ्यापैकी दहावीच्या स्टेट बोर्डला त्यांनी फोकस केलेला दिसतोय पहिल्या चॅप्टरमध्ये. त्याचबरोबर दुसरा आहे तो the sale, तिसरा आहे cell cycle and cell division, reference state board class एटचा त्यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर खाली bio chemistry of living, morphology and angiospermic plants, plant tissue, ॲनिमल टिश्यू, त्याच्यानंतर respiration, photosynthesis, plant growth, nervous coordination, hormonal coordination, coordination, respiratory system, digestive human, digestion in human, excretion, circulatory system, asexual reproduction, sexual reproduction, हे सगळ्या गोष्टी दिल्या आहेत. Reproductive health, unit five genetics and general biology, अशा प्रकारचे प्रत्येकामध्ये त्यांनी युनिट्स काढलेले आहेत. आणि हा थोडासा भरगच्च भला मोठा सिलेबस तुम्हाला दिसेल, तर आता याला इलाज नाही, त्यांनी दिलेला आहे. म्हणजे साधारण इथले आठ टॉपिक, इथले चार बारा, हे सहा अठरा, हे तीन एकवीस आणि हे सहा टॉपिक दिलेले आहेत, हे सत्तावीस आणि इथले वरती चार, असे एकतीस टॉपिक. म्हणजे एका बाजूला केमिस्ट्रीचे याच्यावरती आपण पाहिलं तर केमिस्ट्रीचे बारा, फिजिक्सचे त्या ठिकाणी बारा आणि एकतीस टॉपिक बायोलॉजीचे असतात. म्हणजे जवळपास दुपटीपेक्षा जास्त सिलेबस फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा एका बाजूला आणि एका बाजूला बायोलॉजी सिलेबस आपण बघतो. थोडासा वास्ट वाटणार आहे, त्याला तर पर्याय नाही, कारण त्यांनी एवढं सगळं सिलेबस बघितलं. त्याचं कारण कसं की विद्यार्थ्याला त्यांनी पकडण्याचा प्रयत्न केला की बायोलॉजी खूप परफेक्ट असेल तर तो एम्स बॅच साठी निश्चित कामाला येतो. अर्थातच शाहू कॉलेजमध्ये याचा विचारमंथन बऱ्यापैकी झाला असणार आहे. मागच्या वर्षीचा पेपर, त्याचा अनालिसिस, मग कोणत्या प्रकारच्या मुलांना एम्स पर्यंत आपण नेऊ शकतो, आणि अर्थातच त्यांनी तसा प्रकार सिलेबस तुमच्यासमोर मांडलेला आहे. याच्याच खाली तुम्ही जर बघत असाल तर इथे सुद्धा हा पीसीबी आहे ना, सॉरी, हा मला वाटतं इथे याच्यावरती मॅथमॅटिक्सचा एक सिलेबस राहिला, तो तुम्हाला स्क्रोल होत पुढे गेला. मॅथमॅटिक्स ग्रुप म्हणजे पीसीएम ग्रुपसाठी मॅथमॅटिक्सचे परत टॉपिक बघा किती आहेत, साधारणपणे अठरा टॉपिक तुम्हाला दिलेले आहेत त्यांनी मॅथमॅटिक्सचे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा स्पेसिफिकली दिलंय की नंबर थेअरीमध्ये काय असणार आहे, लिनियर इक्वेशन्स काय असणार आहेत, पॉलिनॉमियल्स आहे, एक्सपान्शन फॉर्म्युला आहे, theory of equations and nth degree equations, rationalization and simplification आहे, exponents and powers, ratio proportion आहे, सिक्वेन्स अँड सिरीज आहे, प्लेन जॉमेट्री आहे, ट्रिग्नोमेट्री आहे, मेन्सुरेशन आहे, कोऑर्डिनेट जॉमेट्री आहे, probability, statistics, sets, logarithm and exponential function, graph function, graph of function, हे थोडंसं वरती जाणारे काही दोन टॉपिक त्यांनी उचललेले आहेत. आणि अर्थातच पुन्हा स्टेट बोर्ड आणि सीबीएसई बोर्ड असं मर्जर सिलेबस तुम्हाला इथे दिसायला लागतं. त्याचबरोबर मग बेसिक मॅथमॅटिक्स मध्ये काय काय येणार आहे त्याचेही त्या ठिकाणी दिलेले आहेत, रिझनिंगचं आहे. आणि पुन्हा फिजिक्समध्ये सेम असं आहे की बायोलॉजी ग्रुप असो किंवा मॅथमॅटिक्सचा ग्रुप असो, तुम्हाला फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा सिलेबस हा सेमच येणार आहे. हा प्लस पॉईंट आहे की जर तुम्ही दोन्ही पेपर देणार असाल बायोलॉजी प्लस मॅथमॅटिक्सचा, तर तुम्हाला फिजिक्स आणि केमिस्ट्री दोन्हीकडेही सिलेबस सारखा आहे. अर्थात प्रश्न वेगळे, पेपर वेगळा असणारच आहे, दोन वेगवेगळ्या वेळेला तो पेपर असणार असल्यामुळं तुम्ही पीसीबी पण द्या, आणि पीसीएम पण द्या, काही प्रॉब्लेम नाही. सिलेबस मात्र दोन्ही ग्रुपमध्ये फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा सारखाच, बेसिक मॅथमॅटिक्सचा तोच, रिझनिंगचा तोच. फक्त बदल काय आहे की पीसीबी ला बायोलॉजी वेगळा आणि मॅथमॅटिक्ससाठी तो मॅथमॅटिक्स वेगळा. थोडासा अप्पर लेवलचे क्वेश्चन्स ते लोक निश्चित तुम्हाला देणार असतील. आता इथं आपण बघूयात की साइन अप कसं करायचं. म्हणजे मी ती लिंक सॉरी क्लिक केली आणि त्या लिंकला क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही इथं जर पाहिलं या लिंकला जिथं जस्ट मोमेंट मी तुम्हाला दाखवेन ती लिंक. इथं जर आपण केलं शाहू स्क्रीनिंग टेस्ट दोन हजार सव्वीस रजिस्ट्रेशन लिंक किंवा या ठिकाणी स्क्रोलिंग वरती पण चालू आहे, त्याच्यावरती पण तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला त्या लिंक वरती जाता येतं. आणि इथं क्लिक केल्याच्या नंतर ही लिंक ओपन होते. इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर हा टाकायचा आहे. पण हा मोबाईल नंबर असा टाका की जो तुम्हाला इझिली चोवीस तास अवेलेबल आहे, त्याच्यात तुम्हाला ओटीपी घेता येऊ शकतो. पुढे जाऊन रजिस्ट्रेशन म्हणजे निकाल, करेक्शन, आन्सर कीज या सगळ्या गोष्टीसाठी तुमचं स्वतःचं ओएमआर शीट पण ते अपलोड करतात परीक्षेनंतर. त्या लॉग इन साठी तुम्हाला तो मोबाईल नंबर कामाला येतो. त्यासाठी तो चांगला जवळ तुमच्या मिळणारा आईचा किंवा वडिलांचा तो तुम्ही नंबर कधी टाकायचा आहे. पुढचे पाच सहा महिने तो नंबर बदलणार नाही किमान, असा नंबर तुम्हाला इकडे द्यायचा आहे. तो नंबर टाकला आणि तो ओटीपी तुम्हाला घ्यायचा आहे. ओटीपी घेतल्याच्या नंतर तो तुम्हाला सेंड ओटीपी जर तुम्ही म्हटलं इथे नंबर टाकून तर ओटीपी टाकला आणि पुढे तुम्हाला अशा प्रकारे रजिस्ट्रेशनचा एक फॉर्म ओपन होताना दिसतोय. आता या फॉर्म मध्ये अं, सगळी जनरल माहिती आहे, म्हणजे विद्यार्थ्याबद्दलचं त्याचं नाव, तो काय नेमकं माहिती आहे बघा की student surname, student first name, फक्त आडनाव, फक्त पहिलं नाव. काही मुलं ते सारखं सगळं भरत राहतात, ते करू नका. फॉर्म भरत असताना काळजी घ्यायला पाहिजे, कारण शक्यतो हा काही फार हेवी असं काही तुमचं आयुष्यावर परिणाम करणारा हा फॉर्म आहे किंवा ही परीक्षा असं नसून अं, असं आहे की तुम्ही काळजीपूर्वक नाव दिलं तर तुमचं हॅशल फ्री पुढची प्रोसेस सगळी होत असते. शक्यतो चूक होऊ देऊ नका आणि चूक जरी झाली एखादी तरी घाबरू नका, एडिटिंगचं ऑप्शन तुम्हाला अवेलेबल हे निश्चित कालांतरानं होत असतं. लॉग इन करून तुम्ही एडिट करू शकाल फॉर्म. ओके, बघूयात पुढे आपण की वडिलांचं नाव, मेल फिमेल तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे या ठिकाणी. स्टुडंटचा ईमेल ऍड्रेस तुम्हाला इथे टाईप करायचा आहे. बऱ्याचदा काय होतं ना की त्यांच्याकडे तो कॅपिटल अक्षरामध्ये टाईप होतो. आता माझा एस जे तोडकर असा समजा मी जरी टाईप करायचं म्हटलं माझा ऑफिशियल, तर इथे दिसतं की वरती सेकंड स्मॉल, पण इथे तुम्हाला दिसतो कॅपिटल मध्ये, त्याला पर्यायाने तो कॅपिटल दिसतो. आणि बऱ्याच वर्षापासून ईमेल ऍड्रेस त्यांच्याकडे कॅपिटल टाईप होतोय. हा कदाचित त्यांच्याकडे राहून गेला तो फॉर्म सिस्टम मध्ये गोष्ट असेल, पण ठीक आहे. पण इथं तुम्ही ईमेल ऍड्रेस व्यवस्थित टाका.
चॉईस ऑफ ग्रुप हा एक महत्वाचा मुद्दा आहे की पीसीबी, पीसीएम किंवा हे तीन पैकी एक ग्रुप, म्हणजे तुम्ही दोन्ही ग्रुप चॉईस केले तर तुम्हाला तो चारशे रुपये फीस तर दाखवणारच आहे. तुम्ही समजा एकच ग्रुप सिलेक्ट केला तर तुम्हाला सांगणार असेल की किती फीस पुढे भरायची आहे. आता सिलेक्ट स्टेट स्कूल डिस्ट्रिक्ट, तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून येता तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे आणि तो तुम्ही व्यवस्थित निवडणं गरजेचं आहे. आता समजा आपण लातूर निवडला, काय की सत्तर तीस टक्के हा स्क्रीनिंगसाठी फॉर्म्युला नाहीये, पण अकरावी ऍडमिशनला तो लागू पडतो, पण तरी त्यांनी ते फॉर सेफर साईड म्हणून तुमचा जिल्हा पण तो विचारलेला आहे. तुमच्या सध्याच्या शाळेचं नाव, पूर्ण नाव लिहा. त्याच्यानंतर मीडियम काय तुमच्या स्कूलचं, इंग्लिश, सेमी इंग्लिश, मराठी. अगदी मराठी माध्यमाचे विद्यार्थी सुद्धा त्या ठिकाणी करू शकतात. कास्ट कॅटेगरी मात्र प्रॉपर लिहा. तुम्ही इथं जे कॅटेगरी दिलेले आहेत ना त्याच्यापैकी तुम्हाला निश्चित निवडायचे आहे. म्हणजे अनरिझर्व्ड म्हणजे open, S C, S T, S B C, S E B C, O B C आणि तुमच्याकडे याच्यापैकी ज्याचं सर्टिफिकेट आहे विद्यार्थ्याचं बरं का, किंवा मिळू शकते येणाऱ्या काळामध्ये, आताला पाहिजे असं नाही, पण पुढच्या अगदी मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये किंवा जून महिन्यामध्ये ते तुम्हाला मिळवता येऊ शकेल. तर त्या केसमध्ये तुम्ही तुमचं कॅस्ट कॅटेगरीचं सिलेक्ट करायला हरकत नाही. आज जरी प्रमाणपत्र तुमच्याकडे नसलं तरी तुम्ही ते कॅटेगरी टाकू शकता, मुलाचं नसलं तरीही. ओके, आता पॅरलल रिझर्वेशन आहे म्हणजे समांतर त्या ठिकाणी आरक्षण आहे. त्यानंतर दिव्यांग आहे, डिफेन्स आहे. आता ऑर्फन वगैरे ते आपल्याकडे असणार नाही अकरावीच्या लेवलवरती पाहायला गेलं तर, पण ठीक आहे. पण आपण समजा डिफेन्स असं केलं, ओके, दिव्यांग असं केलं तर हे आहे. इथे सिलेक्ट स्कॉलरशिप, तुम्हाला कुठल्या स्कॉलरशिप तुम्हाला मिळालं होतं का, पाचवी स्कॉलरशिप आहे, आठवी स्कॉलरशिप आहे, एन एम एम एस आहे, तर ते तुम्हाला तिथे ऍडिशनल तुमचं क्वालिफिकेशन काय आहे का ते त्यांनी घेतलेलं आहे. याचा फारसा उपयोग ते लोक करतील असं मला वाटत नाही, पण खूपच टाय झाला एखाद्या विद्यार्थ्याला समसमान मार्क झाले तर ज्याचं कोणाचं स्कॉलरशिप मध्ये प्रेझेंट चांगला आहे, प्रेझेन्स चांगला आहे, त्याला कदाचित ते लोक सिलेक्ट करतील असं याच्यावरनं तरी मला वाटतं. त्यानंतर तुमचं जन्मतारीख भरायची आहे, डेट ऑफ बर्थ व्यवस्थित भरा, तुमची डेट निवडा, जी काही डेट असेल, मंथ जो असेल तो निवडा. म्हणजे मंथ मध्ये जो तुम्हाला पुन्हा एक दोन तीन चार असं दिलं तरी काही मंथची नावं दिलेली नाहीयेत. ओके, जे दिलं ते भरावं लागेल. इयर, तुमचं जे बर्थ इयर असेल त्यानुसार तुम्हाला ते जायचं आहे आणि तुम्ही ते इथं मेन्शन करू शकता. जे काही बर्थ इयर असेल ते मी अंदाजे आपलं टच झालं म्हणून सांगितलं. आता एक महत्वाचं असं आहे की तुम्हाला तुमचा फोटोग्राफ इथे अपलोड करायचा आहे आणि तो जसा पासपोर्ट साईज असतो तसा तुम्ही अपलोड करायचा. मोबाईलवर नाही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला गॅलरीमध्ये जाऊन सिलेक्ट करून तो अपलोड करता येईल. लेस दॅन टेन एम बी म्हटलंय, ते जसं खूप जास्त साईज दिली आहे तुम्हाला, खरं तर ती एवढी साईज मिळत नाही, पण त्यांनी दिली आहे. चांगली गोष्ट आहे, तुम्ही या साईजच्या खाली असणारा तुमचा जर असेल तो फोटो अपलोड करायचा आहे. जर तो त्याच्यापेक्षा वरच्या साईजचा जर फोटो असेल तर तुम्हाला मेसेज येईल की upload less than ten M B म्हणून, आणि म्हणून तो दहा एम बीच्या खाली तो असायला पाहिजे तो इमेज साईज. आणि तसंच तुमची सिग्नेचर सुद्धा त्यांनी सांगितलेली आहे की ते अपलोड करा.
आता इथं काय असतं ना की तुम्ही फोटो पकडला, तुमचा फोटो मोठा होतोय, तर तुम्हाला क्रॉप करायचं ऑप्शन पण दिलंय की click here to compress image size online आणि crop image size online. Okay, compress आणि क्रॉप असं दोन्ही त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे तुम्ही इथं जाऊन सुद्धा तुमची इमेज ही कंप्रेस आणि क्रॉप करू शकता. इमेज साईज एमबी मधली लहान करता येईल आणि जो ऍक्च्युअल पिक्सल तुम्हाला दिसतो त्याच्यावरती तुम्हाला त्याला क्रॉप करून घेता येईल. असे दोन्ही ऑप्शन त्यांनी दिलेले आहेत. आता आधार नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. अर्थात मोबाईलमध्ये काय होतं ना, मोबाईलमध्ये हे सगळं व्हर्जन एका खाली एक दिसतं, म्हणजे हा याच्या समोरचं ना कन्फर्मेशन मोबाईलमध्ये हा याच्या खाली दिसेल, म्हणजे हे एवढी सिंगल स्क्रीन दिसायला लागेल. आधार नंबर टाका आणि तो कन्फर्म करा. इथं आधार नंबर हा त्यांनी कदाचित चेक पॉईंट ठेवला असणार आहे. जर एखाद्या विद्यार्थ्यांनी आधार नंबर डबल प्रयत्न केला फॉर्म भरत असताना, समजा हा फॉर्म त्याला भरला आणि तरी अजून एक फॉर्म भरायचा आहे किंवा पहिला चुकलाय मग दुसरा भरणार आहे, तर या केसमध्ये काय असेल की आधार नंबर टाकला तर तो तुम्हाला म्हणेल की ऑलरेडी एक्झिस्ट, जर तुम्ही डबल फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला तर. त्यामुळे काळजीपूर्वक फॉर्म भरा, फार अवघड फॉर्म नाहीये. आणि तुम्ही तो पुढं याच्यानंतर याला ऍग्री करा टर्म्स अँड कंडिशन्सला, तुम्हाला फी रिफंड मिळणार नाही जी काही भराल ती. त्या ठिकाणी रोबोट नाही म्हणून क्लिक करा आणि मग पे फीस अँड सबमिट असं म्हणायचं. याच्यानंतर काय असणार आहे तर फक्त पेमेंट करायचं, फीसचं पेमेंट करायचं आणि तुमची फॉर्म तो सबमिट करायचा. तुम्हाला समोर रिसिप्ट पण दाखवली जाते, कदाचित तुमच्या ईमेलला त्याचं एक कन्फर्मेशन पण येईल आणि तुम्ही तर परत जाऊन लॉग इनही करू शकाल. अर्थातच वेळोवेळी काही माहिती सांगायला आम्ही आमच्या ग्रुपमध्ये किंवा आमच्या या व्हिडिओ माध्यमातून सुद्धा त्या त्या वेळेला अपडेट देत असतोच, आणि त्यामुळं तुम्ही फार काळजी करायचं काही कारण इथं असणार नाही. अशा प्रकारे फॉर्म भरता येईल, सिलेबस तुम्हाला दाखवला, वेबसाईटला जाऊन तुम्हाला काम करता येईलच. याही उपर अजून जर तुम्हाला काही कुणाला प्रश्न जर पडले तर तेही तुम्ही या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा त्याच्या कमेंटमध्ये देऊ शकता, तिकडे तुम्हाला आम्ही त्याचा रिप्लाय निश्चितच देऊ. तेव्हा कुठलाही विलंब न करता शाहू स्क्रीनिंग दोन हजार सव्वीस साठी विद्यार्थ्यांनी, दहावीला सध्याला शिकत असलेल्या विद्यार्थ्यांनी आपला फॉर्म भरायचा आहे, अटेम्प्ट करायचा आहे. पुन्हा सांगेन शेवटी की शाहू स्क्रीनिंग मध्ये आपला नंबर लागो अथवा न लागो, प्रयत्न करणं आपलं काम आहे. आणि नंबर लागला तर ऍडमिशन घ्यायचं का नाही घ्यायचं हाही पुढचा मुद्दा आहे. ऍडमिशन घेतलं आपण, तिथं कशा प्रकारे आपण डेडिकेटेड अभ्यास करू त्याच्यावर रिझल्ट अवलंबून असतात. आणि समजा दुर्दैवाने कोणाचा लागलाच नाही तर जगामध्ये अजून बरेच ऑप्शन, बरेच पर्याय अवेलेबल असतात आणि त्याच्याबद्दलही तुम्हाला वेळोवेळी आम्ही सांगत आलेले असतोच. तेव्हा नंबर लागला तर वेल अँड गुड, पण नाही लागला तर सितारों से आगे जहाँ और भी है असं म्हणतात, ते काही खोटं नाहीये. भेटूयात.